असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
राज्याच्या अनेक भागात पाऊस पडतोय, पण पावसाचं वितरण सध्याही असमान दिसतंय. तर राज्यातील बहुतांश भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. बुधवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात पावसाचा जोर बुधवारपासून कमी होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील काही भागात हलक्या तर मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर गुरुवार आणि शुक्रवारही विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, नगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.